आई.
मला नको, तुम्हीच खा.
मला नको, तुम्हीच खा.
उषा.
उषा.
आई.
आई.
माझ्या दोन फोडी तू घे.
माझ्या दोन पुढे तू घे.
सुधा.
सुधा.
माझ्याही दोन फोडी घे.
माझ्या दोन पुढे घे.
माधव.
माधव.
माझ्या पण दोन फोडी घे.
माझ्या पण दोन पुढे घे.
आई.
आई.
आई म्हणते.
आई म्हणते.
वा.
वा.
माझ्याजवळ तर खूप फोडी आहेत.
माझ्याजवळ खूप कोळ्या आहेत.
ही घ्या यातली एक एक फोड.
ही घ्या एक एक पोळी.
माधव म्हणतो.
माधव म्हणतो.
माझा पेरू किती गोड लागला.
मला पिटू किती गोड लागला.
सुधा म्हणते.
सुधा म्हणते.
माझा तर फारच गोड होता.
माझा ते फारच गोड होता.
उषा म्हणते.
उषा म्हणते.
पण मी सांगू?
पण मी सांगू.
आईची फोड फारच गोड.
आईची पोळी फारच गोड.
पेरूची फोड लागली गोड.
पेरूची पोळी लागली गोड.
आईची फोड तर फारच गोड.
आईची पोळी फारच गोड.